वाईट माणसं आपल्या जीवनात किती असतात हो? लईत लई एक नाही तो दोन, नवरा आणि सासू, याच्या व्यतिरिक्त कोण आहे? तुम्ही हसल्या बरं का? मी असंच म्हणलो, मी तुमचं नाही उदाहरण दिलं, मी लांबचं दिलं होतं. कुणीही आपल्या वाईटासाठी नाही, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबारायांच्या जवळ काही लोक आले आणि तेव्हा सांगितलं, म्हणले तुकोबा, अहो मंबाजीच्या शेतातून मंदिराकडे जाणारी वाट त्यानं काट्या लावून अडवलेली आहे. तुकोबाराय म्हणले चला मी तुम्हाला रस्ता करून देतो. मंबाजीनं ऐकलं नाही, तुकोबाई ऐकायला तयार नाही. पुण्याचं काम आहे, मला ही वाट नीट करून द्यावी लागेल. ते काट्या हातात धरल्या आणि बाजूला करायला गेले. अहो मंबाजीनं काय करा, त्याच काट्या घेतल्या आणि तुकोबारायांना मारलं. तुम्हाला मारलं का आतापर्यंत कोणी? रिकामा नाही, कोणी शेजारच्याचा मार खाल्लेला नाही, कोणी एवढा दुश्मन नाही की कोणी आपल्याला येऊन मारलेला आहे. तुकोबाराय तर संत आहेत, गावामध्ये महाजनकी आहे, सावकार आहेत, गावात प्रतिष्ठा आहे. आपल्याला एक वेळ मारलं तर कोण पाहणार आहे, कोण ओळखणार आहे? कोण नाही. पण तुकोबारायांना मंबाजीना मारलेला आहे आणि तरी तुकोबाराय मंबाजीला काही म्हणत नाही. ज्या लोकांनी काट्या काढायला बोलवलंय त्या लोकांनाही काही म्हणत नाही. उलट तुकोबाराय तर विठ्ठलाला म्हणतात, बरवे बरवे केले विठोबा बरवे, पाहुणी बा अंतक्षमा अंगी काटीवरी मारविले, शिव्या गाळी नीत नाही बहु फार विटंबिले, तुका म्हणे क्रोधा हाती सोडवणी घेतले रे. काय म्हणले, काय म्हणले विठोबा? काय सांगा आज काय झालं, लय मारलं राव म्हणे मला मंबाजीनं. बर शिव्या एवढ्या घाणघाण दिल्या त्याला नीतीच नव्हती एवढं लोकात. पण विठोबा चांगली गोष्ट काय झाली सांगू का, मला रागच नाही आला. तुम्हाला याची गंमत कळते का? राग न येणे, ज्याचं अंतःकरण शांत आहे त्याचं मन हे तामस नसतं, तापट नसतं. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. तुकोबाराय शांत आहेत, मंबाजीना मारल्याचं वर्णन करतायत, किती खालच्या पातळीवर जाऊन मंबाजीनं त्रास दिला हेही सांगतायत, पण विठ्ठलाचे आभार मानतात की विठ्ठला मी अजून एक ठिकाणी जिंकलो आणि ते ठिकाण म्हणजे काय? वैराग्य मागे जिंकलो, विरक्ती मागे जिंकलो, भक्ती मागे जिंकलो, आणि आज तू माझ्या रागाची परीक्षा घेतली, मला राग आला नाही. विठ्ठला तू घेतलेल्या आजच्या या परीक्षेत सुद्धा मी पास झालो. हे तुकोबाराय आहेत. आपल्याला दोन बाया लांब उभ्या राहून बोलल्या तरी आपल्याला असं वाटतं मुर्द्या मायाबद्दलच बोलत असते.
कोण रिकाम आहे आपल्याबद्दल बोलायला? म्हणून ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्याला कुणीही वाईटावर आलेला नाहीये. मंबाजी सारखा माणूस जर तुकोबाराय अशा पद्धतीनं सांभाळतायत तर आपल्याला फार फार तर वाईट एखाद दोन शब्द बोलणारे आहेत. पण तुकोबारायांनी सांगितलं होतं, अरे कोणी Ninda कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. कोण माझ्या पाया पडला धन्यवाद, कोण मला शिव्या दिल्या धन्यवाद, माझं माझं काम विठ्ठल विठ्ठल करीत बसणे आणि या समाजाचं प्रबोधन करणं, ही प्रवृत्ती तुमच्या आमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे.